KOP माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
खाजगी प्राथमिक शिक्षकांचा प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर घंटानाद.
नमस्कार, KOP माझा NEWS मराठी म्हणजेच कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मुख्याध्यापकांचे थांबविलेले अर्जित रजा रोखीकरण पूर्ववत सुरू करा, वैद्यकीय बिलांची 100% प्रतिपूर्ती द्या, सातव्या आयोगाच्या टप्प्यानुसार वेतनेतर अनुदान मंजूर करा, अशा घोषणा देत प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले.
आज नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला राज्यातल्या खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न 25 वर्षाहून अधिक काळ प्रलंबित आहेत. त्यातला महत्त्वाचा प्रश्न आमचा जो प्रलंबित आहे तो म्हणजे महानगरपालिकेच्या क्षेत्रामधल्या शाळांना 100% वैद्यकीय बिलाची प्रतिपूर्ती मिळत नाही. 66.66% इतकीच प्रतिपूर्ती आम्हाला मिळते आणि 33.33% ही प्रतिपूर्ती महानगरपालिकेकडून मिळत नाही. गेले 25 वर्षे हा आमच्यावरती अन्याय सुरू आहे आणि या संदर्भात सातत्यानं आम्ही वेळोवेळी शासनाकडे ह्या गोष्टी निदर्शनास आणलेल्या आहेत. दुसरी एक बाब म्हणजे 2008च्या ऑगस्टच्या पेमेंटवरती आमच्या शाळांना वेतनेतर अनुदान दिलं जाते. आज 2008 नंतर आज 2024 आहे, म्हणजे पाचव्या वेतन आयोगात ज्यावेळेस सुरू होता त्या वेतन आयोगाच्या टप्प्यावरती आमच्या शाळांना वेतनेतर अनुदान मंजूर केलं जातंय. त्यानंतर सहावा वेतन आयोग आला, ते आता सातवा वेतन आयोग आहे. तर आमची मागणी ही आहे की सातव्या वेतन आयोगानुसार त्याच्या टप्प्यानुसार आमच्या शाळांना वेतनेतर अनुदान मिळायला पाहिजे, ते किमान 15% मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. शासन आज 5% किंवा 3% ते अनुदान देत आहे, परंतु ते 2008च्या टप्प्यावरती देत आहे. त्यानंतर आश्वासित प्रगती योजना लागू करत असताना ज्या ज्या कर्मचाऱ्यांना 24 वर्षे पूर्ण झाली त्यांचा काही काळ लोकांचा काळ 5 वर्ष त्याच्यापेक्षाही जास्त आहे, तर त्याचा त्यांना पाठीमागं पूर्वलक्षित प्रवाहावरती लागू करून त्यांना देणं अपेक्षित होता. परंतु तसं न होता 1 जानेवारी 2024 पर्यंत त्याची शासनानं पूर्तता केली, म्हणजे पाठीमागचा कोणताही फरक त्या कर्मचाऱ्याला मिळालेला नाही. त्याचबरोबर जे आमचे कर्मचारी यापूर्वी सेवानिवृत्त झाले त्यांनाही यातला कुठलाही फायदा झालेला नाही. त्यामुळं शासनानं या आमच्या मोजक्या काही प्रश्नांच्या संदर्भात आज नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. सन्माननीय नामदार दादासाहेब भुसे साहेब हे शिक्षण मंत्री झालेले आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या शिक्षक संघटनांची एक बैठक त्यांच्या दालनामध्ये व्हावी आणि या आमच्या मुख्य काही प्रश्नांच्यावरती चर्चा होऊन त्या ठिकाणी निर्णय व्हावा यासाठी आज नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच, पूर्वसंध्येलाच आम्ही घंटानाद आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला आमच्या या मागण्या ज्या आहेत त्याच्याकडं त्यांचं आम्ही लक्ष या ठिकाणी वेधलेलं आहे आणि आमचं निवेदन शिक्षण मंत्र्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर आमची विनंती अशी राहील की आमचं ह्या निवेदनावरती लवकरात लवकर एक बैठक होऊन या संदर्भात निर्णय व्हावे.
नमस्कार. आज आम्ही सर्व संघटनेच्या वतीने घंटानाद या आंदोलनाखाली सर्वत्र एकत्र आलो आहोत. मुख्याध्यापक अर्जित रजेचे रोखीकरण 1981 पासून मिळत आलेलं आहे. ते आज आज तागायत आणि इथून पुढेही आम्हाला ते मिळालंच पाहिजे, अशा निवेदनाच्या मार्फत आम्ही हे घंटा आंदोलन इथं केलेलं आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं काही प्रमुख चार मागण्यांच्यावर घंटानाद आंदोलन आयोजन केलं आहे. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासनानं 15 मार्च 24 रोजी खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू केली आहे. सदर योजना 1/1/24 पासून लागू केली. ही बाब शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्यावर अन्याय करणारी आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ज्या तारखेला 24 वर्षे पूर्ण झाली त्या तारखेपासून पूर्वलक्षी प्रभावानं सदर योजना लागू करावी. तसेच जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांनाही त्यांना ज्या तारखेला 24 वर्षे पूर्ण झाली त्या तारखेपासून ही योजना लवकरात लवकर शासनानं लागू करावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन संघटनेच्या वतीने छेडण्यात येईल.
राज्यात स्पष्ट बहुमताचे महायुती सरकार नव्याने स्थापन झाले असून खाजगी शाळांचे प्रलंबित असलेले प्रश्न किमान येत्या 5 वर्षात तरी सुटावेत, यासाठी या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी हत्ती महाल रोड येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. या प्रश्नी शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे तसेच शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी व शिक्षक संघटना यांची तातडीची बैठक शिक्षण मंत्री यांच्या दालनात आयोजित करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, राज्य सल्लागार MB Patil, विभागीय अध्यक्ष अशोक आरंडे, विभागीय सचिव राजाराम संकपाळ, जिल्हाध्यक्ष दस्तगीर मुजावर, सचिव नितीन पानारी, शहराध्यक्ष संतोष पाटील, सचिव रवींद्र नाईक, शिक्षकेतर प्रमुख सागर जाधव, जिल्हा व शहर कार्याध्यक्ष धीरज पारधी, अभिजित साळोखे, राजू पांढबळे, शहर शिक्षकेतर प्रमुख विद्या बारामते, महिला आघाडी प्रमुख मिनाज मुल्ला, अमित वळवी, सुभाष पाटील, संतोष केसरकर, संतोष कुंभार, सुनील मस्के, दत्ता मगदूम, अर्जुन कांबळे यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.